आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. पाटील गटातील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विट्यापासून हाकेच्या अंतरावर असणारे खानापूर तालुक्यातील कुर्ली आणि घाडगेवाडी गावातील रोजगार हमी योजनेअंतर्गत कुशल कामांमधून रस्ता काँक्रिटी कामासाठी दहा लाख रुपये तर स्मशानभूमीच्या सेटसाठी जनसुविधा म्हणून पाच लाख रुपये आणि डोंगरी विकास योजनेमधून स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण कामासाठी सात लाख रुपये असे एकूण टोटल कुर्ली आणि घाडगेवाडी या गावाचे जनसुविधा अंतर्गत होणाऱ्या कामांसाठी बावीस लाख रुपये मंजूर झाले असून या कामाचे भूमिपूजन युवा नेते सुहासभैया बाबर यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी अमोलदादा बाबर, युवा नेते सुहासभैया बाबर तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घाडगेवाडी आणि कुर्ली गावातील काही ग्रामस्थांनी पाटील गटाला रामराम करत शिंदे गट शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. पाटील गटातून फुटून जाणारे कार्यकर्ते तुकाराम घाडगे, अंकुश घाडगे, नारायण पिसाळ, दत्तात्रय घाडगे, धनाजी कोकाटे, नवनाथ घाडगे, संजय पवार, सुनील घाडगे, प्रल्हाद घाडगे, पोपट घाडगे, यशवंत घाडगे, दिनकर घाडगे, विठ्ठल घाडगे, भानुदास घाडगे, विजय महाजन, बाबासो जाधव अशा प्रमुख कार्यकर्त्यांनी जाहीरपणे प्रवेश केला असून व्यवसायानिमित्त बाहेर असणारे गलाई बांधव संदीप कोकाटे, शिवलिंग कोकाटे, भरत घाडगे, अमोल घाडगे, पांडुरंग घाडगे, शंकर घाडगे, रमेश घाडगे, आनंदा घाडगे, सुनील मोहिते, अनिल घाडगे, सत्यवान घाडगे, गणेश घाडगे, प्रताप घाडगे, विकास घाडगे, दत्ता घाडगे, केदारनाथ घाडगे या गलाई बांधवांनी युवा नेते सुहास बाबर यांना पाठिंबा देण्याचे जाहीरपणे सांगितले. स्टार वन न्यूज वर्तमान.
उद्घाटन आणि काही लोकांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेशाचा कार्यक्रम आपल्या ठिकाणी पार पडला. मी सर्वांची नावं घेत नाही, पण कार्यक्रमाला उपस्थित त्या दोन्ही गावातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व माझे युवक सहकारी, सर्व माझ्या माता भगिनी, तुमच्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आमच्या कुटुंबाच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. राजकारणामध्ये काम करत असताना चांगले दिवस बघितले आणि वाईट दिवस बघितले, पण आयुष्यामध्ये भाऊंच्या बरोबर काम करताना कधी खचण्याचा प्रसंग आयुष्यात कधीच आला नव्हता.
दोन वर्षापूर्वी आई गेली तर खूप खदखदीच्या अशी परिस्थितीमध्ये अख्खे कुटुंब आमचं होतं आणि त्यातून सावध सावध तोपर्यंत भाऊ आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. भाऊ गेल्यानंतर जेवढं नुकसान मतदारसंघात झालं त्यापेक्षा काही पटीनं आमच्या कुटुंबाचं पण त्या ठिकाणी झालं. आणि सगळ्यांना असं वाटत होतं की अजून पाच वर्ष मतदारसंघाच्या विकासासाठी भाऊ आता हवे होते, पण त्याहीपेक्षा आमच्या कुटुंबाला खूपच गरज होती. पण दुर्दैवानं शेवटी ईश्वरीच्या पुढे काय करता येत नाही. आणि कुटुंबावरती आमच्या दोघांवरती इतकं मोठं संकट त्या दोन वर्षामध्ये आलं, यातनं सावरायचं कसं, अशा भयानक परिस्थितीमध्ये आम्ही दोघे असताना मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. यातनं सावरण्याची ताकद मी परवाच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, तुमचा आशीर्वाद तुम्ही जर पाठीशी नसता तर ह्यातनं बाहेर पडण्यासाठी कुटुंबाची आमच्या अवस्था निश्चित नव्हती, पण तुम्ही ती ताकद शक्ती देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही आज तुमच्यासमोर एवढ्या ताकदीने उभं राहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. सहाव्या टप्प्याचं काय होणार हा यक्ष प्रश्न सगळ्यांच्या नजरेसमोर होता. भाऊनी सहाव्या टप्पा होण्यासाठी अत्यंत कष्ट घेतले होते आणि मंजूर झाला आणि काही दिवसांमध्ये भाऊ सोडून गेले. आणि काय करायचं त्याला पहिलं आमच्या दोघा भावांनी बसून असा निर्णय केला की पार्टीला विश्वासात घेऊन जी कामं भाऊनी शब्द दिला होता ते सगळे कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, असं पहिलं प्रायोरिटी त्याला द्यायची ठरली. आणि प्राधान्यक्रम असं ठरलं की सहाव्या टप्प्याचं काम कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ताकद लावून आणावं लागेल. आणि पहिल्याच भेटीमध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटायला गेलो. साहेब म्हणलं त्याला लोकसभेची निवडणूक होती आणि त्यांच्या डोक्यात असं होतं की प्रशासकीय मान्यता झाली पण टेंडर लोकसभेनंतर करायचं, लोकसभेची निवडणूक झाली की मग टेंडर करायचं. आणि त्या त्या टेंडर करण्यामध्ये धोका असा होता की लोकसभेची सगळी प्रक्रिया निवडणुकीची तीन महिन्याची होती, म्हणजे चार जूनला निकाल लागला होता आणि त्याच्यानंतर टेंडर करणार, त्या टेंडर नंतर परत त्या टेंडर प्रक्रियेची दोन महिन्याची प्रोसेस असते, म्हणजे बरोबर आपली निवडणूक लागली असते आणि आचारसंहिता आपली चालू झाली असते आणि वर्क ऑर्डर झाली नसती. परत त्यांना भविष्यामध्ये अनेक फाटे फुटत गेले असते. आणि तुम्हाला जी भीती होती सगळ्यांना ती मला सुद्धा परत वाटायला लागली. आम्ही मुख्यमंत्री महोदयांनी एवढंच विनंती केली की आम्हाला बाकी काही करू नका, पण लोकसभेच्या अगोदर तुम्ही सहाव्या टप्प्यात टेंडर काढलं पाहिजे. ते सांगितलं गडबड झाली, गडबड साहेब आहेच म्हणून तुम्ही आमचे शेवटचं काम असं तरी करा, पण तुम्ही ह्या सहाव्या टप्प्यात टेंडर लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी करा. आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांनी ती टेंडर ओपन केलं आणि ती प्रक्रिया चालू झाली. सुदैवानं त्या प्रक्रियेला, कारण बाकीच्या रस्त्यांच्या कामाला काय दहा पंधरा दिवसात टेंडर असतं, ही बाराशे पंधराशे कोटीचं आपल्या तालुक्यात योजनेचं काम, सगळं मिळून सहा साडेसहा हजार कोटीचं काम. याला प्रोसिजरला दोन महिन्याचा कालावधी. बरोबर आचारसंहितेचा जो कार्यकाळ चालू होता त्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा शासनानं प्रयत्न केला. आचारसंहिता लोकसभेची असताना ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून ती टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली. काही दिवसापूर्वी वर्कआउट झाली आणि एक तारखेला आपण त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.